मित्रांनो, आज मी आहे इतकं धुपन का मोकेले, तर मित्रांनो धुपणाचे मोकेले की आपल्यावर जसे आपले कोरोनासारखे आजार येत आहेत तसेच जनावरांवर बी खूप सारे आजार येत आहेत. मित्रांनो, लंपीसारखे आजार धोकादायक जे की जनावरचे प्राण ही घेऊ शकते अशा प्रकारचे आजार येत आहेत. त्याच्यामुळं आपण हा अशा धुपणाचा लोळ केलेला आहे, कारण की धुपणाने मच्छर पळून जातात आणि ते लंपी जे जे आजार असतात ते कमी होतात. हे पहा, तसेच कुक्कुटपालनासाठी बी हे धुपण केलेले खूप आवश्यक आहे, कारण की जे आपल्या कुक्कुटपालनाच्या गंदगीमुळं मच्छर असतात हे असतात ते समजे दूर पळून जातात आणि आपल्या कुक्कुटपालनालाही कोणतेही नवीन आजार येत नाहीत. पाहू शकता तुम्ही, आपल्या गोरं बांधलेले आणि बैल आपला तिकडे वड्याकडे आहे. तर भरपूर प्रमाणात आपण धुपण केलेलं आहे, जेणेकरून एका झटक्यात आपले समजे मच्छर मरून गेले पाहिजे, त्याचा दूर पळून गेले पाहिजे. आपले हे कुक्कुटपालनापाशी बी गावरान समजे मच्छर आता पळून जातात, जेणेकरून जी घाण झालेली आहे ती समजे मच्छर पळून जातात. अशा प्रकारे तुम्ही बी तुमच्या जर गाईचा किंवा म्हशीचा किंवा बैलाचा गोठा असेल त्या गोठ्यापाशी जुन्या चिपाटाचा याचा काहाचा बी ओल्या काही कशाचा धुपण करा आणि असे जंतू किंवा मच्छर पळून लावा. नाहीतर मित्रांनो असे आजार जर आले तर तुमचे कुक्कुटपालन असो किंवा शेळीपालन असो किंवा इतर कोणतेही म्हशीपालन हे असो किंवा आपले बैल असो दोन जोडी, ते बैलांना बी सुद्धा लंपीचा खूपच जास्त प्रमाणात धोका आहे, त्याच्यामुळेच आपण हे केलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही धुपण करा आणि तुमच्या जनावरांची काळजी घ्या, जेणेकरून मित्रांनो आपल्या जनावर इतकी आपण काळजी घेतो आणि ते अशा प्रकारचे आजार आल्यामुळं धोका पावतात जीवनाला आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपले नुकसान बी खूप होऊ शकते त्याद्वारे, कारण की लंपी हा आजार मित्रांनो फोडे येतात आणि त्यानंतर खूपच फोडे येऊन ते जनावर असे रक्तवाणी होते आणि मरून जाते. तसेच आपल्या कुक्कुटपालनात बी तशाच प्रकारे जर आपली कुक्कुटपालनाजवळ थोडीशी घाण असेल किंवा हे असेल तर नवीन व्हायरस तयार होऊन आपल्या कोंबड्याची मरतूक बी होऊ शकते. तर मरतूक होऊ शकते आणि त्यानंतर आपले कु कुक्कुटपालनाला धोका होऊन आपले कुक्कुटपालन बंद पडू शकते. त्याच्यामुळेच आपण अशा प्रकारचे आठवड्यात दोन तीनदा धुपण केल्यानंतर जे मच्छर असतात डेंग्यू मच्छर हे आपल्याला बी डसत नाहीत, जनावराला बी डसत नाहीत आणि आपल्या कोंबड्यांनाही कोणता धोका होत नाही. याच्यामुळं अशा प्रकारे धुपण करा तुम्ही. हे पहा, आपले इथे एक धुपण केले, तिथे एक धुपण केले. अशा प्रकारे धुपण करा. शेळी असो बैल असो कोणत्याही जनावराला मच्छर खूप या दिवसात पावसाळ्यात दिवसात पाणी साचल्यामुळे बेजार करीत असतात. तर आपण अशा प्रकारे धुपण करीत आहोत, तुम्ही बी करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरीविका हे चॅनल तुमच्या नक्कीच हिताची माहिती देत असते नेहमी. तर मित्रांनो अशा प्रकारे धुपण करा, जेणेकरून तुमच्या आखाड्याभरचे किंवा आपल्या फार्मजवळचे जे मच्छर असन किटाणू असतात ते मरून जातात.
बरेचसे लोक करीत नाहीत मित्रांनो, पण जर आपण केले नाहीत आपले बैल किंवा कोणतेही जनावर दगावू शकते. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर कमेंट करा आणि जर लाईक तुम्हाला खरंच लई आवडली असेल तर लाईक करा आणि आपली दुसरी व्हिडिओ पाहा जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याच्या आधी ही माहिती कशी वाटली ही कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तर धन्यवाद. आणि गोरं कसं आहे मित्रांनो पहा एकदा आपलं. तर मित्रांनो, नवीन जनावरांना तर खूपच जास्त धोका असते. जर तुम्ही नवीन जनावर बाजारातून किंवा कुठून आणलेले असेल तर त्यांच्यावर असे आजार येतात आणि आपल्या घरच्या बन जनावरांना बी होतात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.